मुलबाळ आहे रे, आम्ही चोवीस तास तुझी सेवा करतो रे देवा, आम्हाला मुलबाळ का नाही होत? कृपा कर रे देवा, आम्हाला एखादा मुलगा दे. आणि पांडुरंगाला दया येते महाराज. आणि दया आल्याच्या नंतर काय होते, त्या पद्माकराच्या आणि त्या सुमतीच्या पोटी एका बाळाचा जन्म होते. बाराव्या दिवशी त्या बाळाला बारशा केल्या जाते, त्याला पाळण्यात टाकल्या जाते आणि त्याचं नाव रत्नाकर ठेवल्या जाते. काय ठेवल्या जाते? रत्नाकर ठेवल्या जाते. आणि रत्नाकर जन्माला आल्यानंतर आई वडिलाला वयाच्या तिसऱ्या अवस्थेत झालेलं बाळ आहे, एवढा लाडे एवढा लाडे महाराज, प्राणाहून त्या दोघांचा प्रिय काय झालेला आहे? रत्नाकर झालेला आहे. सात वर्षाचा रत्नाकर होते महाराज. आणि वारकऱ्याच्या घरचं लेकरूही वारकरी दाखवपणा दाखवते. शास्त्र आहे बरं, वारकऱ्याच्या घरातलं लेकरू सांगायचंच काम नाही, हे वारकऱ्याच्या घरचं आहे म्हणून. काही काही घरात आम्ही जातो ना, तर आई म्हणते पड पाया, ते पोरगं म्हणते गोटाच मारील महाराजाला. कारण ते कळते ना, याच्या घरात कधी पाया पडायचे संस्कारच नाहीत ना. लेकरं महाराज लक्ष देऊ नका, लेकरं लय डेंजर. हा, पण ते रत्नाकर नावाचं पोरग सकाळी उठाव पण तुळशीची माळ गळ्यात आहे, कपाळाला बुक्का लावाव आणि सकाळी सकाळ गावात पंढरीपुरात मध्येच निवास आहे ना, पांडुरंगाच्या दरवाजातच निवास आहे ना महाराज. मग सकाळी उठावं, बुक्का लावावं, स्नान संध्या करावी. ब्राह्मणाच्या घरचा मुलगा आहे, मस्त स्नान संध्या करून बुक्का लावून सुंदर ड्रेस घालून कुठं जावं, कुठं जावं महाराज? पांडुरंगाच्या रावळात जावं आणि पांडुरंगाला नमस्कार करावा. काय संस्कार आहे. सात वर्षाचं बाळ झालेलं आहे आणि आषाढीची एकादश आलेली आहे. आषाढीची एकादश आली, द्वादशी झाली आणि द्वादशीला वारकरी, कारण दशमी एकादशी आणि द्वादशी वारकरी काय करतात? नगर प्रदक्षिणा. आणि द्वादशीला सगळे एकादशीला जेवढे संत जमा झाले, एकादशीला तरी कमी असतील, दशमीला तरी कमी असतील, पण द्वादशीला जेवढे जमा झाले सगळ्यांनी टाळं घेतले महाराज. आणि सगळेच्या सगळे वारकरी काय झाले? निघले महाराज, निघले महाराज. समोर ज्ञानोबाराय आहेत महाराज, नामदेवराय आहेत, त्या ठिकाणी कोण आहेत? मुक्ताबाई आहे, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई आहे. त्या काळातले जे संत चोखोबा वगैरे हे सर्व संत जमा झाले आणि पंढरपुरात यायची प्रभात फेरी निघली महाराज. प्रभात फेरी निघली. प्रभात फेरी निघल्याच्या नंतर पंढरपुरामधले वारकरी आणि दगडालाही काय फुटावा, पाझर फुटावा, असे ते वारकरी टाळ वाजवायला लागले, स्वरात म्हणायला लागले, रामकृष्ण हरी जय जय. टाळे वाजून प्रेमाने
राम कृष्ण
रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरे राम कृष्ण हरे टाळे वाजवून प्रेमाने.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरे राम कृष्ण हरे जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
महाराज वारकऱ्याची दिंडी चालली आणि वारकऱ्याची दिंडी चालल्याच्या नंतर वारकरी नाचायला लागले. तेवढ्यात तो रत्नाकर नावाचा बाळ जो असतो ना, त्याच्या आईनं त्याच्या घरासमोर आवाज द्या थोडा, विकू नका कमी करू. महाराज त्याच्या आईनं काय केलेलं आहे, त्याच्या आईनं काय केलेलं आहे, दारात रांगोळी काढलेले आहेत, दिवे लावलेले आहेत आणि तो रत्नाकर नावाचा बाळ विचारायला लागलेला आहे, आई काय आहे? तेव्हा ती आई सांगते, बाळा आता संताची फेरी येणार आहे. अरे ज्या संतांची पायाची धूळ जरी लागली तरी देव भेटतो, असे संत येणार आहेत रे बाळा. पण त्याच्यासाठी आपण अंगण सुशोभित करत आहे. काय भाषा आहे बाळा, काय म्हणतं बाळा, ऐक संत कसे असतात ग? अरे संत हे मायबापाच्याही पलीकडे असतात. तू रोज ज्या पांडुरंगाला जातो त्या पांडुरंगाला जातो त्याची प्रतिमा आहे, पण तो साक्षात देव ज्यांना भेटलेला आहे ते संत आहेत. काय आईचे शब्द आहेत. एवढे दोन शब्द त्या रत्नाकर नावाच्या बाळाच्या कानात पडतात आणि रत्नाकराची आई म्हणते, बाळा तो विटेवरचा देव कधी बोलत नाही, पण त्या देवाचं रूपच संत आहे. तेची संत तेची संत किंवा देव संत या दोघा जण. कितीतरी प्रमाण आहेत, पण आपल्याला वेळ कमी आहे. पाषाण म्हणू नये लिंग, हे पुढे अनेक प्रमाण दिल्या जाऊ शकतात. संत ते देवे, देव ते संत आहेत. आईनं सांगितलं महाराज. आणि रत्नाकर नावाचं बाळ असं इकडं पहा, असं खांद्यावर आपलं कम आपलं थोडा हात असं ठेवून काय झालं, उभं राहिलं रस्त्यात की संताचं दर्शन करायचं. आणि तेवढ्यामध्ये ज्ञानोबाराय, तुकोबा, आपलं तुकोबाराय नव्हते, नामदेवराय आणि ते सगळे संत मंडळी त्या काळातली मुक्ताबाई, जनाबाई, चोखोबा, ते सगळे गोरोबा काका, हे समकालीन संत सगळ्याची पालखी निघाली. आणि सगळ्यात पुढे कोण आहेत महाराज? तर ज्ञानोबाराय आहेत. कारण ज्ञानोबाराय हे सगळ्या संतांची शिरोमणी, योग्यांची माऊली म्हणलेले आहे, म्हणून ते ज्ञानोबाराय समोर आहेत. आणि ते वारकरी रस्त्यानं चाललेले आहेत. आणि तेवढ्यात त्या पोरानं दारातनी पाटं मांडलेले आहेत, सगळ्या संतांचे पाय धुणं चाललेले आहे, नमस्कार करणं चाललेले आहे. ज्ञानोबाराय थोडेसे पुढे गेलेले आहेत आणि कोणाला तरी विचारलं का माऊली कोण आहे, तर माऊली ही आहे. तो रत्नाकर नावाचा बाळ धावत गेलेला आहे, पाया पडलेला आहे. माऊली, हो माऊली, काय म्हणतं बाळा, तुम्ही तुम्ही सगळे संत माझ्या घरी जेवल्या जेवणाला येसाल? <laughs> अरे पण बाळाचं आमंत्रण कसं घ्या? तू कोण आहेस, कोणाचा मुलगा आहेस, आम्हाला जेवायला बोलवतो, आम्ही यायलाही तयार आहे रे बाळा, पण आम्ही जर आलो तर कोणाच्या घरी, तू कोणाचा आहेस? आता ज्ञानोबारायाला वाटलं लहान मुलगा आहे म्हणत आहे, थोडंसं काहीतरी बोलायचं आणि काढून द्यायचं. ज्ञानोबारायाने त्याला हाकलून हाकलून नाही दिलं, काढून दिलं. तो मुलगा पळत गेला, बापाकडे गेला, आईकडे गेला. आई काय म्हणता? आई मी तुला कधीतरी सात वर्षात काही मागितलं का ग? म्हणे नाही बाळा, काहीच मागितलं नाही, आयुष्यात कधी मागितलं नाही. मी तुला खेळणं तरी मागितलं का? नाही मागितलं बाळा. आई मी तुला काही पतंग वगैरे काहीतरी गिल्ली दट्टा मागितला का? नाही आई, नाही बाळा. आई मी तुला आज मागू? म्हणे काय? हे जे सगळे दहावी संत चालले यांना आपल्या घरी जीव घालायचा. काय संस्कार आहेत महाराज. काल त्या गावात गेलो होतो, म्हणलं पोरं आम्ही चार पाच जण तुझ्या घरी जेवायला या लागलो, ते म्हणे कापून टाकेल. आणि हे पोरग काय म्हणते, काय म्हणते, काय संस्कार आहे, तुम्ही संत आमच्या घरी जेवायला या. आईच्या डोळ्यात पाणी आलं. सात वर्षात माझ्या बाळानं कधी आयुष्यात खेळणं सुद्धा मागितलं नाही, आज माझं एकुलतं एक बाळ काही मागते म्हणून बापाला आवाज दिला, अहो याहो इकडं. गेले पळत ज्ञानोबाच्या चरणी, नतमस्तक झाले. महाराज मी अमुक अमुक गोत्राचा ब्राह्मण आहे, मी तुम्हाला जेव घालतो, आमच्या बाळाची इच्छा आहे महाराज, नवसानं झालेलं लेकरू आहे, वारकऱ्याचं घर आहे, ब्राह्मणाचं घर आहे, अपवित्र नाही आहे, आम्ही सोहळ्यात आहे, आमच्या घरी जेवायला येसाल. संतांनी तिच्या डोळ्यातलं पाणी पाहिलं महाराज, आणि डोळ्यातलं पाणी हे गंगाजलापेक्षा पवित्र असते. ज्ञानोबाराय म्हणतात, आई तुझ्या बाळाची इच्छा आहे ना आम्हाला जीव घालायची, म्हणून आम्ही येतो ग, आम्ही येतो, करा स्वयंपाक, येतो नगर प्रदक्षिणा करून दोन घंटे, पारण्याच्या टायमाला येतो बारापर्यंत. बर, एवढं ज्ञानोबारायानं म्हणावं, दोघांनी महाराज कामाला लागावं. पद्माकरानं बॅगा काढल्या, आपल्या त्या पिशव्या काढल्या, तो बाजार आणायसाठी पात्र वगैरे भाजीपाला आणण्यासाठी बाजारात निघून गेला. त्या आईनं महाराज स्नान केलं, सवळ्यात झाली, सवळं नेसलं आणि लगेच आता काय करायचं, स्वयंपाकाला तयारी करायची. तेवढ्यात तिच्या लक्षात आलं की पलीकडल्या घरातल्या गौऱ्या आणायच्याच राहिल्या. आणि आता मंदातनी नाली आहे, नाली जर ओलांडावी, नालीचा स्पर्श झाला पाण्याचा तर सवळं बाटते, पुन्हा आंघोळ करावी लागते, आणि पुन्हा आंघोळ केल्यावर वेळ होईल, संत येतील, जेवण टायमावर होणार नाही. म्हणून तिनं आपल्या सात वर्षाच्या पोराला आवाज दिला, रत्नाकर काय म्हणताय बाळा, काय म्हणताय बाळा, बघ रे मी सवळ्यात झाली रे, आणि मला कानी मला कानी ऐक ना, मला सवळ्यात झाल्यावर तिकडे जाता येत नाही रे, मधात नाली आहे, घाण पाणी आहे रस्त्यात, तू आंघोळ करायचा राहिलेला आहे, जा बरं त्या उडव्यातल्या दोन तीन गौऱ्या आण बरं. एवढं म्हणल्यावर तो रत्नाकर नावाचा मुलगा गेलेला आहे महाराज. ऐका ना, तो रत्नाकर नावाचा, त्या थोडा आवाजान विकू द्या महाराज, तो रत्नाकर नावाचा मुलगा गेलेला आहे. आणि गेल्याच्या नंतर त्या मुलानं पहिली गौरी काढली, दुसरी गौरी काढली, तिसऱ्या गौरीत नाग होता.
एकुलत्या एक बाळाला महाराज ते नाग दिसला नाही. काळा नाग होता, त्यानं जशी गौरी उचलली तशी सपकन फडी काढली आणि त्या बाळाला, निष्पाप बाळाला दंश केला. बाळ जोऱ्यानं वरडला, आई. आवाज ऐकल्याबरोबर आईचं काळीज पिळलं. आई धावत गेली आणि धावत गेल्यानंतर आईनं पाहिलं तोंडाला फेस आलेला आहे, असली नाग डसलेला आहे. पाच मिनिटात पाणी सुद्धा मागू देत नाही. बाळाच्या समोर अंधारी येत आहे, बाळाच्या डोळ्यासमोर अंधारी येत आहे. त्या बाळानं आईला हात धरला. आई काय म्हणतं बाळा? आई या गौरी खाले नाग होता. काय झालं बाळा? मला डसला आहे. बोलणं बंद झालं, वाचा मंदावली. त्यानं हात धरला, आई माझी शेवटची इच्छा पूर्ण कराई. काय? संताला जीव घाल. काय शब्द आहेत महाराज. जीव चालला तरी संताला जीव घाल. म्हणून नामदेव महाराज मागत आहेत बरं. हे पुरा अभंग त्या घटनात्मकात बसतो, म्हणून नामदेव महाराज मागत आहेत. हा, डोळ्यातून धारा लागल्या आईच्या. आई जोऱ्यानं ओरडली, बाळ. आई शेवटची इच्छा आहे, मला दिसत नाही आई, माझ्या अंगाची आग उठली आई, मी मी बोलू शकत नाही आई, पण माझी शेवटची इच्छा पूर्ण करा आई. बाळाला, माझ्या ज्ञानोबाला, तो नामदेवरायांना जीव घाल. एवढं म्हणलं, पोरानं हात टाकला, माय टाहो फोडून रडायला लागली. पण रडता रडता माय म्हणते, अरे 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 बाळा गेला, पण कोण्या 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 धर्म संकटात, धर्म संकटात महाराज मला पाडून गेला रे तू. एकुलत्या एक पोरग मेल्यावर मी खरंच स्वयंपाक करून संताला जीव घालू? कसं जीव घालू? डोळ्यातून धारा वाहायला लागलेल्या एकुलत्या एक पोराचं प्रेत अंगावर आहे महाराज, मांडीवर आहे. आणि बाळ काय असते कोणी आईला सांगायचं काम नाहीये, बाळ सर्वस्व असते त्या आईचं. मच्छल सुद्धा बसू देत नाही आई त्या बाळावर, मच्छल सुद्धा. एवढा अधिकार त्या बाळाचा असते महाराज. पण माझं सात वर्षाच्या बाळानं आयुष्यात मला काही मागितलं नाही. शब्द पहा किती गोड आहे. माझ्या सात वर्षाच्या आयुष्यात माझ्या बाळानं कधी मला काहीच मागितलं नाही, पण जाता जाता काय मागून गेला रे, कसा स्वयंपाक करा. पण शेवटी बाळाची इच्छा पूर्ण करायची आहे म्हणून त्या बाईनं ते प्रेत आणलं, घरातल्या घरातल्या आतल्या आतल्या घरात पांढऱ्या कपड्यावर झाकून ठेवलं. बाईनं पुन्हा स्नान केलं महाराज, सवळ्यात झाली आणि स्वयंपाक सुरू केला. पुरणपोळ्याचा स्वयंपाक झाला आणि पुरणपोळ्याचा स्वयंपाक झाल्यावर बरोबर बारा वाजता संत दरवाजात आले. रामकृष्ण हरी जय जय.
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरे जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
पालखी आली, पालखी आली, आवाज देतो. पाटका टाकलेले आहेत, रांगोळी काढली, जशाल तशी अवस्था. संत जेवायला बसले महाराजा, ध्यान देऊ नये का सगळेजण. संत जेवायला बसले, पुरणाच्या पोळ्या वाढलेल्या आहेत, सगळा स्वयंपाक आहे. जनाबाई आत बसलेली आहे बाईजवळ, एकच तर बाई आहे त्या संत मंडळीमध्ये. जनाबाई आत बसलेली, मुक्ताबाई जेवायला बसलेली आहे, लहान आहे ना मुक्ताबाई, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपानदादा सर्व जेवायला बसलेले आहेत. आणि सर्व थोडा घेऊन मला सर्वच्या सर्व जेवायला बसल्याच्या नंतर वदनी कवळ घेता झालेला आहे, वैश्वदेव झालेला आहे, संकल्प सुटलेला आहे. आणि घ्या असं पद्माकर जोऱ्यानं म्हणते, घ्या मंडळी. तेवढ्यात ज्ञानोबाराय म्हणतात, का हो पद्माकर बुवा, काय अहो ज्या बाळामुळं आम्ही जेवायला आलो त्या बाळाचा चेहरा आमच्या डोळ्यापुढे दिसतोय, तो बाळ कुठं गेलेला आहे? पद्माकर म्हणे, खरंच हो, मी घरी आलो तसं माझं बाळ दिसत नाही. ए सुमती, अहो ऐकलंस का? काय म्हणता? ते बाळ कुठे गेलं आपलं? बाळ थोडं खेळायला गेलं, लांब गेलं. ज्ञानोबाराय म्हणतात, कितीही लांब जाऊ बलवा, अहो त्या बाळा देखता आम्हाला जेवायचंय, त्या बाळामुळं आम्ही आलेलो, त्या बाळाला बोलवा. अहो तो लांब गेला खेळायला, लांब गेला, पंढरपूर सोडून गेला का? नाही. मग बलवा. आता लट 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 अंग हलायला लागलं. कोणाचं? सुमितीचं. सुमती लटलट हलायला लागली आणि लटलट हालत असताना सुमिती म्हणते, मालक जेव्हा हो गुरुदेव, जेव्हा संत महात्मे तुम्ही जेव्हा एक घास खा बापा उठून जा, माझा मुलगा नाही येऊ शकत, माझा मुलगा नाही येऊ शकत. पुन्हा नामदेवराय म्हणतात, आई अगं माऊली बलवा लागलेले आहेत, ज्ञानोबा राय बलवा लागलेले आहेत, बलव ना मुलाला. नामदेवराय बलवा लागले म्हणल्यावर बाईने सांगितलं, सांगितलं ना महाराज, माझा मुलगा लांब गेला, एवढा लांब गेला, एवढा लांब गेला, पंढरपूर सोडून नाही, तो आयुष्यात पुन्हा कधीच दिसणार नाही, इतक्या लांब गेला. मग मात्र बाईचं काय झालेलं आहे, बांधल्या पेंडीचा सुटला सियावा.
त्या बांधलेली पेंढी जशी सुटावी तशी बाईचं टाहो मोकळा झालेला आहे. बाई स्वयंपाक घरात गेलेली आहे, ओरडायला लागली, मालक जेव्हा हो एक घास खाओ, माझ्या एकुलत्या एक पोराचं प्रेत झाकून मी स्वयंपाक केलेला हो, आणि माझ्या पोराची एकच इच्छा आहे हो माऊली, तुम्ही एक घास खा निघून जा, आमचं दुःख आमच्या जीवनावर ठेवून जा. एवढ्यामध्ये महाराज नामदेवराय खुणवतात जनाबाईला, कारण बाईला बाई बोलू शकते. ह? आज जाते जनाबाई, ताई काय झालं? एकुलत्या एक पोराचा महाराज आवाज प्रेत दाखवते. जनाबाई देवाला आवाज देते, शिवा देते, अरे विठ्या अरे विठ्या.
अरे अरे विठ्ठा मूळ मायेच्या कारट्या, अरे अरे विठ्ठा मूळ मायेच्या कारट्या,
अरे अरे विठ्ठा मूळ मायेच्या कारट्या, अरे अरे विठ्ठा मूळ मायेच्या कारट्या. तुझी रांड रंडकी झाली, रांड रंडकी झाली,
झाली तुझे
अरे विठ्ठा मूळ मायेच्या कारट्या, अरे विठ्ठा मूळ मायेच्या कारट्या,
अरे विठ्ठा मूळ मायेचा कारट्या, अरे विठ्ठा मूळ मायेचा कारट्या.
अरे विठ्या अरे विठ्या मूळ मायेच्या कारट्या, तुझी रांड रंडकी झाली, दाशी जनी चुडाल्याली. अरे विठ्या अरे विठ्या मूळ मायेच्या कारट्या. आवाज दिला महाराज जनाबाईनं. पांडुरंग पंढरीधीश परमात्मा प्रगट झाले आणि विचारतात जनाबाईला, काय जनाबाई एवढ्या घाण शिवा द्यायला लागली, काय झालं? अरे काय झालं? ज्या भक्तांच्या घरामध्ये चोवीस तास नामस्मरण असते त्यांची ही अवदसा कुठून सुचली देवा तुला बुद्धी? आणि मग ज्ञानोबाराय म्हणतात अभंगाचं पहिलं चरण.
अकल्प आयुष्य व्हावे तया तुला, अकल्प आयुष्य व्हावे तया तुला,
अकल्पायुष्य वारतया कुळा, अकल्पायुष्य
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. माझी या सकळा हरीच्या दासा, माझी या सकळा हरीच्या दासा, माझी या सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा हो कवने काळी, कल्पनेची बाधा हो कवने काळी. माझी या सकळा हरीच्या दासा, माझी या सकळा हरीच्या दासा, माझी या सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा हो, कल्पनेची बाधा अकल्पायुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, माझी या सकळा हरीच्या दासा.
मग त्या पंढरीश पांडुरंगाला नामदेव महाराज म्हणतात की अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझ्या सकळा हरीच्या दासा. त्याच्यानंतर कल्पनेची बाधा न हो कवने काळी, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझे या विष्णुदासा भाविकाशी. कल्पनेची बाधा न हो कवने काळी, ही संत मंडळी सुखी असो. एकदा सगळेजण दोन हात वर करा, सगळेजण मोकळ्या म्हणून हात आहेत ना आपल्याला, सगळेजण सगळ्याच्या हातवर एक टाळी. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.